कार्ले गडावरील आगरी कोळी समाजाची कुलस्वामिनी आई एकविरा देवी मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी 7 जुलै 2025पासून ड्रेस कोड लागू करण्यात आला आहे. मंदिरात येताना भारतीय पारंपरिक पोशाख परिधान करावा, अंगप्रदर्शन करणारे कपडे टाळावेत, असे आवाहन मंदिराचे प्रमुख विश्वस्त सुरेश बाळ्यामामा म्हात्रे आणि मंदिर प्रशासनाने केले आहे. एकविरा देवी मंदिर हे आगरी कोळी, कराडी, भंडारी, वाडवल, कुणबी, माळी यांसारख्या अनेक समाजांचे श्रद्धास्थान आहे. या धार्मिक ठिकाणी श्रद्धा आणि संस्कृती जपण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. मंदिर प्रशासनाने स्पष्ट केले की अंगप्रदर्शन करणारे किंवा अपारंपरिक कपडे परिधान करून येणाऱ्या भाविकांना मंदिरात प्रवेश नाकारला जाईल. ही जागा आमच्या श्रद्धेची केंद्रबिंदू आहे, त्यामुळे येथे येताना भक्तांनी भारतीय परंपरेची जपणूक करावी, हीच आमची विनंती, असे बाळ्यामामा म्हणाले. ही नियमावली सर्व भाविकांनी पाळावी यासाठी जनजागृती सुरू करण्यात आली असून मंदिर परिसरात सूचना फलकही लावण्यात येत आहे.
मागणी होती की ड्रेस कोड लागू झाला पाहिजे, कारण मंदिराचं, देवी मातेचं आणि गडाचं पावित्र्य हे राखलं गेलं पाहिजे आणि म्हणूनच त्याविषयी ड्रेस कोडची जी सक्ती आहे, सक्ती म्हणण्यापेक्षा ड्रेस कोड आम्ही लागू केला आणि त्याच्यात काही नियम आहेत की जेणेकरून भारतीय जो गणवेश असेल महिलांसाठी पण पुरुषांसाठी पण तोच परिधान करावा, जेणेकरून अंग भरून कपडे असायला हवे, कुठल्याही प्रकारचं प्रदर्शन नको आणि म्हणूनच आम्ही तो ड्रेस कोड लागू केला.
राहुल कारभारी, janshakti, kalyan.